बघा, उन्हाळा आहे तरी पण झाडं किती हिरवे हिरवे आहेत. कस काय झाडं हिरवे आहेत तेवढे? पाणी आहे इकडं?
पाऊस पडून गेला ना.
पाऊस पडून गेला.
दोन पाऊस पडून गेले.
दोन पाऊस पडलेत ना, बरोबर. खूप हिरवंगार, एकदम हिरवा आहे. आपल्याला आता मानगावूनच जायचंय नाही ना? वेगळा रस्ता आहे. कुठून कुठं जायचंय? गोरेगावच्या
गोरेगावच्या अगोदर आंबेत.
आंबेत.
आंबेत, आंबेत मोठं गाव आहे. गोरेगाव पण मोठं आहे.
गोरेगाव, आंबेत. रमाबाईचं माहेर आहे ना?
दापोली.
दापोली. तर दापोलीला जाण्यासाठी निघलो आहेत आम्ही आता.
हो, वाव. म्हणजे बॅटरी म्हणजे आपल्याला आपले वायर आहेत, वायर.
Wire, wire.
मग पाच आहे, एक आहे, एक.
कंटाळा बसायला नाही.
कंटाळा कशामुळे बसायला?
काय?
AC नाही झाली आता, AC जास्त झाली.
मग कमी कर आणि त्या खिडक्या खोला.
खिडकी खोलायची गरज नाही हा.
AC बंद करा आणि खिडक्या खोला.
कमी करा, कमी.
नको, मला कसं तरीच होईल, जराशी हवा येऊ दे बाहेरची.
खिडकी उघडा.
गाडीत बसले कीच मला मळमळ होते.
हीट मारत.
हा, हीट मारते.
हीट मारत.
नाही, आहे ना सध्या हे झाड आहे की.
बघायचं का मोबाईल?
बोला.
हिरवे.
हिरवा असेल,
कशा?
सुकट सुकट बनवतो ना, तुम्ही खाता का नाही?
नाही नाही, आम्ही नाही खात.
नाही.
हां, दाखव की.
हे जा. पाठीमागं बसा.
वळणाचं.
ताम्हिणी शिर्के हे तर बाईचं नाव वाटतं.
हम्म.
गावाला नाव दिले. एक मंदिर आहे बघ.
काय गाव आहे?
हे गाव. कारण सगळे रस्ते सगळे कसे मेन रोडने जातात, आतून जात नाही.
हो.
भीमादेवी शक्तिपीठ इथं आहे का?
आंबे.
हा, कोणता आहे?
हे आंबे आहेत. बघा, ब्रिज आंबे.
रमाबाई स्मारक वनंद, वनंद इथंच वनंद.
दादा, रमाबाई स्मारक कुठे?
माता रमाई स्मारक. हो हो.
गेले.
असू दे बेटा, गाडी
गाडी फिरवत असो इथं. सोसायटी
तर मग कधी घालू तरी.
बघ, इथंच काढायची. चालेल.
परिवार घरी बोर्ड आहे.
मग इथल्या इथं काय सुविधा कर. अरे वा. चप्पल काढ.
कुठं जात नाही.
चल वरी, चल वरी. हा, तू इथंच थांब, जाऊ दे. चला, आपण जाऊया वरती.
आम्ही चालू. हा, तुला पाणी पडायचं ना मामी नाही करायचं ना, मामी नाही करायचं.
अरे वा, काहीच नाही झालं.
छान आहे. आता आलो आहेत माता रमाई यांच्या स्मारककडे. माता रमाई स्मारककडे आलो आम्ही, दापोलीला आलो आहेत. तर इथे छान अशी मूर्ती ठेवलेली आहे बाबासाहेबाचं, गौतम बुद्धाचे. खूप छान असं आहे. तर भरपूर दिवसाची इच्छा होती, तर आज इच्छा पूर्ण झाली. आणि खरोखर सांगते की स्मारकमध्ये यायच्या पहिलं माझ्या अंगाला काटा आला. हो, टाक मॅडम. माता रमाईची मूर्ती, बाबासाहेबाची, गौतम बुद्धाची स्मारक आहे ते. तर आम्ही आलो आहे दापोलीला. बघा, मस्त असं आहे, फॅन वगैरे लावले आहेत छानपैकी. हां, वरती जाऊ तसं. तर हे बघा, फॅन वगैरे आहे छानपैकी असं. तर हा एक आहे फॅन वगैरे मस्त आहे. चल बाबू, वरती जाऊ. हा, वरती जाऊ, चला वरती. काय ए, चला ना हो. बंद असेल.
नंतर आपण इथून जाऊ.
दीक्षाभूमी नागपूर दीक्षाभूमी स्तूप आहे.
नागपूर. नागपूरला गेलो नाही आम्ही ना, जाऊ जाऊ म्हणतो पण काय गेलो नाही.
हो हो इथून सुरुवात करा. पाट्या
मी हे व्हिडिओ टाकू शकते ना?
हा, करेल ना.
हां. ए गप्प बसा रे, शांत.
हे हरणे हरणे बंदर कुठे आहे?
ठाणे बंदर.
ए गप्प बसा.
इथे जवळ आहे का?
हो, जवळ आहे, 9 किलोमीटर आहे इथून.
हरणे बंदर.
अरे नाही बंदर.
माशांच्या पाट्या वाहतात. हे विकत होते रे हे.
हा.
Okay okay.
वडील.
या रमाईचा जन्म.
रमायचं.
सॉरी, या रमाईच्या आईचा मृत्यू.
हे योगेश.
हे बाबा विकत होते हरणे बंदरात पडले माशांच्या पाट्या वाहता वाहता, रक्ताची उलटी झाली ती त्याला.
इथे का?
हा, हरणे बंदावरती.
ओके.
हे रामजी सुभेदार बाबा रमाईला मागणं आले होते, त्यांच्या मामाकडे आले होते.
हे मातीचे तयार केले ना सगळे?
हा, हो हो, त्यांनी केले ते.
मातीचे तयार केले ना?
हा, कारागिर.
बघतोय.
हे राजगृहामधला फोटो आहे बाबासाहेबांचा, रमाईचा. हे रमाईंचं लग्न भायखळ्याच्या मच्छी मार्केटमध्ये.
मच्छी मार्केट भायखळा.